लोकसभा निवडणूक जशी जवळ येऊ लागली तसा kolhapur जिल्ह्यात राजकीय घडामोडीला वेग आलाय. सध्या उमेदवारीवरून महायुती व महाआघाडीमध्ये रस्सीखेच सुरू झाली असल्याचं पाहायला मिळतंय. कोल्हापूरची जागा काँग्रेसला मिळावी यासाठी आमदार सतेज पाटील आग्रही आहेत. यासाठी त्यांनी काँग्रेस आघाडीच्या नेत्यांकडे साकडं घातले. एवढंच काय, कोल्हापूरच्या जागेसाठी त्यांनी छत्रपती शाहू महाराज यांनाच उमेदवारी देण्याची तयारी दाखवली. राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनीही याला मान्यता दिली आहे. पण अद्याप अंतिम निर्णय नाही. कारण शिवसेनेची ही जागा काँग्रेसला दिली तर शिवसेनेला जागा कमी पडते. शिवसेना उद्धव ठाकरे गटाने कोल्हापूरच्या जागेच्या बदल्यात सांगलीची काँग्रेसची जागा आपल्याला मागितली आहे. महायुतीमध्येही अलबेल नाही. शिवसेना शिंदे गटाचे खासदार संजय मंडलिक यांना भाजपच्या कमळ चिन्हावर लढण्याबाबत सुचवलं आहे. खासदार संजय मंडलिक यांनीही त्याला संमती दिल्यानं छत्रपती शाहू महाराज विरुद्ध खासदार मंडलिक अशी लढत होण्याची शक्यता आहे. Newsmarathi24साठी असित बनगे, kolhapur.